साडेचारशेवरली शुगर माझी सर्व पहिल्या महिन्यामध्ये अडीचशेवर आली आणि अडीचशेहून मग दोनशेवर आली, दोनशेहून दीडशेवर आली. आज मला एक वर्षापासून गोळी नाही, काहीच नाही. मध्ये उपस्थित आमचे पत्रकार बंधू, या ठिकाणी सर्व या फिटनेस क्लबमध्ये जॉईन होऊन जे रोज मेहनत करतात, आपण सर्वजण या फिटनेस क्लबच्या आपल्या अतिशय सर्वांना घेऊन चालणाऱ्या आणि सर्वांसोबत एक मनमिळाऊ म्हणून ज्यांची ओळख आहे अशा आमच्या पूजा मॅडम, या भागातील सर्व राजकीय असतील, नोकरदार असतील व सर्व कर्मचारी असतील, ती वेळातला वेळ काढून रोज सकाळी साडेपाच वाजता या ठिकाणी येतात, आपल्या आपल्या पद्धतीनं मेहनत करतात. खरोखरच मेहनत का करावी? माझं वजन एकशे चार किलो वजन होतं आणि त्या वजन वाढल्यामुळं मला शुगर, बी पीचा फार मोठा त्रास होत होता आणि चालण्याला सुद्धा त्रास होत होता. एके दिवशी असं मॅडमचा फोन आला, म्हणले सर या तुम्ही. मी या ठिकाणी जॉईन झालो आणि जॉईन झाल्याच्या नंतर माझं नऊ किलो वजन कमी झालं आणि साडेचारशेवरली शुगर माझी सर्व पहिल्या महिन्यामध्ये अडीचशेवर आली आणि अडीचशेहून मग दोनशेवर आली, दोनशेहून दीडशेवर आली. आज मला एक वर्षापासून गोळी नाही, काहीच नाही, काहीच नाही. एक दिवशी असं ठरवलं की मी रोज सकाळी मला जास्त व्यायाम करायचा. आता आपल्याला प्रत्येकाला वाटते आपण खूप व्यायाम करावा, आज नाही उद्या करावं, उद्या नाही परवा करावं, रोज वाटते रोज सकाळी यावं, परंतु आपलं काही येणं होत नाही. सर्वात जास्त कामं प्रत्येकाला असतात. प्रत्येक माझ्या मला वाटते की म माझ्यापेक्षाही खूप बिझी असतात लोक, परंतु वेळातला वेळ काढून जर मेहनत केली, शरीराला जेवढा अन्नाची गरज आहे तेवढीच मेहनतीची सुद्धा गरज आहे. म्हणून सर्वांना आज काय किती पैसा जरी आपण कमवला तर आज आपण आहोत म्हणून आपल्याला पैसा आहे. जर समजा आपण फिटनेसमध्ये नाही तर उद्या आपल्याला काही बिमारी होऊन आपण ते पैसा काय कामाला येणार आहे आपल्याला? किती पैसा कमवा, पैसा कमवण्यामध्ये काहीच तथ्य नाही. सर्वात जास्त मेहनत करा, आपलं शरीर सुदृढ ठेवा. आणि प्रत्येकाला आपल्या आपल्या अशा एका पद्धतीनं असं आम्हाला कळालं की माझ्याकडे पैसा खूप होता मॅडम, परंतु जेव्हा माणसाला शरीराला तकलीफ व्हायली त्यावेळेस पैसा काहीच काम करू शकत नाही, कारण ती मेहनत करूनच आपल्याला कमवावं लागते. म्हणून सर्वांनी इथं येऊन तुम्ही जे फिटनेस करायला त्याबद्दल सर्वांचे मी आभारी आहे. आणि मॅडमने आम्हाला चॅलेंज लावलं होतं निळे सराकडून, पण हे चॅलेंज कृपा करून कोणी करू नका. त्याचं कारण आहे, आपल्या आपल्या पद्धतीनं जसं जसं कमी होईल तशा तशा पद्धतीनं आपण कमी करावं. आणि वजन जास्त झाल्यामुळं माणसाला पूर्ण आजार होतात. आजार वजनामुळेच होतात शंभर टक्के. मी सांगायलो, मला डॉक्टर म्हणले तुम्ही मेहनत करू नका, तुम्हाला हार्टचा प्रॉब्लेम येईल. परंतु मी कुठलंच न ऐकता वेळी मी रोज मेहनत करून माझं वजन कमीत कमी मी चोवीस किलो वजन कमी केले, चोवीस किलो. आणि एका महिन्यामध्ये मी तेरा किलो पाचशे ग्राम सव्वीस दिवसामध्ये वजन कमी केले मी. आणि आपण बी करावं का, इथं येतात काही गप्पा मारतात, कोणी बाजूला बसतात, राग येऊ देऊ नका. सर्वांनी मेहनत केलीच पाहिजे. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं न थांबता आपण आपली मेहनत केली पाहिजे. कोणी कसं आहे, कोणी येत आहे गप्पा मारताय आपलं निघून जातात, तसं करू नका प्लीज. कारण आपण मेहनत केली पाहिजे. आपण तिथून कशासाठी यायलो, सकाळी रोज उठायलो यायलो, आपण डाएट पण केलं पाहिजे. डाएट केल्याशिवाय वजन कमी होत नाही. आणि हेच काही लोक अफवा करतात, गोळ्या खातात, हे खातात, ते खातात, कुठलंच नाही. मेहनत करावं लागते आणि डाएट केल्याशिवाय वजन कमी होत नाही. सर्वांना विनंती आहे, आपण इथं आल्याच्या नंतर सर्वांनी मेहनत करावी आणि फिटनेस बनावं. माझ्याकडून या नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आपण या ठिकाणी जॉईन होऊन आपण जे क्लबमध्ये फिटनेस राहाल याची अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द संपितो. जय हिंद.